रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. इंदुरीकर महाराज पूर्णपणे चुकले आहेत, पूर्णपणे मूर्ख आहेत किंवा इंदुरीकर महाराज हे जगासांगे ज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण अशा पद्धतीची वक्तव्य आणि त्यांच्या मुलीबद्दल वाईट कमेंट्स करून लक्षात ठेवा की जेणेकरून इंदुरीकर मूर्ख आहेत. हरिभक्तपरायण आदरणीय इंदुरीकर महाराज मूर्ख कसे आहेत हे सर्वांनी पटवून देण्याचा प्रयत्न केला. गडीभर धरून चालूया की इंदुरीकर महाराज चुकले, त्यांनी इतका मोठा साखरपुडा नाही करायला पाहिजे होता, त्यांनी बापाचं कर्तव्य पार नाही पाडायला पाहिजे होतं. बरं, बापाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी एवढं मोठं लग्न करायची काय आवश्यकता आहे का? तेच बोलत होते, साधं लग्न केलं तरी बी पोरं होतात म्हणून. मग एवढं मोठं लग्न करायची काय आवश्यकता आहे का? जगा सांगे ज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण. बऱ्याच जणांनी तोंड सुख घेतले, लक्षात ठेवा. पण पुन्हा एकदा सांगतोय, ह्या आदरणीय हरिभक्तपरायण इंदुरीकर महाराज यांना चुकीची व्यक्ती म्हणण्यापेक्षा मान्य आहे, मी म्हणतो की सर्वसाधारण आपण समजून जाऊ की ते आहेत चुकले असं समजून जाऊया. पण प्रश्न हा मोठा येतो की इंदुरीकर महाराज माझं कीर्तन ठेवा म्हणून तुमच्या घरी कधी आले नव्हते? आले होते का? नाहीत. इंदुरीकर महाराजांना बोलवणारे जो समाज आहे किंवा गावातले जे मुख्य लोक आहेत त्यांना बोलवायला कोण गेलं होतं? त्यांना तारीख घ्यायला कोण गेलं होतं? मग तुम्हाला त्या वेळेला कळलं नाही का की इंदुरीकर मूर्ख आहे, आपण या मूर्खाची तारीख घेऊन आपण महामूर्ख कशाला बनावं? आत्ता जे तुम्ही उद्गार त्यांच्या बाबतीत काढताय आणि वारकरी संप्रदायाला तुम्ही बट्टा लावताय, त्यांचं कार्य पाहिलंय का तुम्ही? हा, त्यांचं कार्य पहा. ते वक्तव्य बोलले, काय खोटं बोलले, काय चुकीचं बोललं तेवढं सांगा मला.
पायातली चप्पल पायातच ठेवली पाहिजे हा वाक्यप्रचार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही तो लागून घेतला. स्त्री कितीही सुंदर असली तर स्त्रीला उद्देशून ते बोलले, हे तुम्ही लावून घेतलं, त्याला जोडून घेतलं. पहिली महत्वाची गोष्ट. आता घोडा लावणे याचा लक्षणार्थ हा होतो की पूर्ण शुद्ध फसवणूक करणे. लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायामध्ये असे काही शब्द आहेत. झक मारणे, झक हा शब्द संतांच्या मुखातून आलेला आहे. त्याचा अर्थ आपणाला शब्दशः घ्यायचा म्हटलं, तुम्ही संसारामध्ये शब्दशः अर्थ घ्यायचा असं जर म्हटलं तर जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा किंवा झालेले संत सुद्धा त्याच लेवलचे आहेत असं तुमचं स्पष्ट मत असेल. तुम्ही कुठल्याही शब्दाचे अर्थ समजून न घेता त्यांच्या बोलण्याचा काय काही नाही तर त्यांची अक्कल काढली, अज्ञानी काढली, तमाशा काय एक तो सोंगाड्या. अरे ज्ञानी व्यक्तीला हे शोभत नाही. तुम्ही जे उद्गार काढताय त्यांच्याबद्दल, हा कालचा उठलाय, कुठे अभ्यास नाही काय नाही, तो जोक सांगतोय, पण त्यांचं आयुष्य पूर्ण गेलं, आयुष्य पूर्ण गेलं. मी त्यांना सिनियर आहे, लक्षात ठेवा, परंतु मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. त्यांच्या कीर्तनाला मी साथ केलेली आहे आणि ती व्यक्ती काय आहे हे मी जवळून पाहिलेलं आहे. तुम्ही उगाच एखाद्या व्यक्तीबद्दल माहीत नसताना उगा कीर्तनात, हा स्वभाव कडक आहे, कडक आहे म्हणजे तसं असणंच आवश्यक आहे समाजाला आजच्या. कर्ज काढून जर तुम्ही ती कर्ज फेडण्याची ताकद जर तुमच्यामध्ये नसेल तर कर्ज काढून लग्न करू नका. आलं का लक्षात? आणि ते शिक्षक आहेत, सध्या जे व्यवहारामध्ये घडतं ते तुम्हाला सांगणं आवश्यक आहे ना, लक्षात ठेवा. हा, आता त्यांचा असं मत हे सर्वांनाच तुम्ही का स्वतःच्या अंगावर ओढून घेताय? म्हणजे तुमची गुड्डी पळून गेली का? तुम्ही स्वतःच्या अंगावर का ओढून घेताय की हे आपल्यालाच बोलले म्हणून? म्हणजे येर येर बायला लक्षात आलं का? तुमचं कसं झालंय की इंदुरीकर महाराजांना बोलवणारे कोण? तुम्ही. त्यांना जर बोलवलं नसतं तर ते बोलले असते का? नाही. मग त्यांना बोलवणारे अगोदर महामूर्ख आहेत. नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय ते. म्हणजे तुम्ही महामूर्ख असून त्यांना तुम्ही मूर्ख समजताय, काय म्हणायचं तुम्हाला? तुमची लायकी तर आहे का इंदुरीकर महाराजांबद्दल बोलण्याची? काय अभ्यास आहे तुम्हाला? कोणता अभ्यास आहे? ना ज्ञानेश्वरीमधली एखादी ओवी तुमची पाठ नाही, ना अभंग पाठ नाही. अहो, ती व्यक्ती कीर्तन करायला लागल्यानंतर असं अंग त्यांचं अंगी ब्रह्मरस ठसावला, त्या माणसाला आपण कुठे उभा आहोत, काय बोलतोय याचं सुद्धा भान नसतं. त्या ब्रह्मरसाच्या युक्त झाल्यामुळं गेलं असेल एखादं वाक्य, पण ते फायद्याचंच गेलं असेल. पालकांना सावध करणे, कारण जे व्यवहारात घडतंय, निदर्शनास येतंय, ते मोठ्या व्यक्तींनी इतरांना, अडाणी समाजाला सांगण्याचं कार्य असतंय. मग ते तुम्ही तुमच्या अंगावरती ओढून घेताय आणि इंदुरीकर महाराजांना दोषी ठरवताय. मला वाटतं हे कुठंतरी तुमचं चुकतंय. हे बा, तुम्ही म्हणाल की तुम्ही कशाला इंदुरीकर महाराजांची पाठराखण करताय? मी पाठराखण कुणाचीच करत नाही, तुम्ही त्याच अवलादीचे आहात असं बऱ्याच जणांना वाटत असेल, पण त्यांच्यात आणि माझ्यात 100% फरक आहे, लक्षात ठेवा. कार्यक्रमाला ते हा त्यांच्या पैशावरून एक इंदुरीकर महाराज तुमच्या घरी आलं होतं का मला एवढे पैसे द्या म्हणून? इंदुरीकर महाराजांची तारीख घ्यायला तुम्ही कुठे गेला होता? त्यांच्या घरी गेला होता का नाही? का इंदुरीकर महाराज तुमच्या घरी आले होते? नाही नाही नाही, कसंही करून माझी तारीख घ्या म्हणून. म्हणजे तुम्ही किती मूर्ख आहात. आणि ज्या व्यक्तीने येऊन तुमच्या गावामध्ये सेवा करून त्याच व्यक्तीला पुन्हा तुम्ही नावं ठेवताय, म्हणजे मला वाटतं समाज कुठेतरी चुकतोय. जगद्गुरु तुकोबारायांना थोडा त्रास झाला नाही, लक्षात ठेवा. माऊलींना थोडा त्रास झाला नाही. एवढा समाज खेचण्याची ताकद संप्रदायामध्ये कुणाचीही झालेली नाही की जे आमच्या आदरणीय हरिभक्तपरायण इंदुरीकर महाराजांनी करून दाखवलं. कितीतरी लोकांनी माळा घातल्या. अहो, 1 रुपयाचं दान द्यायचं माहीत आहे का तुम्हाला? लाख लाख रुपये व्यक्ती ही दान देते आणि संपूर्ण गावाला दुष्काळामध्ये पाणी पुरवलेला हा मनुष्य आहे. बरं, मी म्हणतो त्यांच्या मुलीचं आणि तुमच्या मुलीचं कंपॅरिझन करायची काय आवश्यकताच नाही. ते तर तुमच्या मुलीचं नाव घेऊन कधी बोललेत?
का बोलले तुमच्या मुलीचं नाव घेऊन? हां, तुम्ही जसं म्हणताय की इंदुरीकर महाराजांची मुलगी, इंदुरीकर महाराजांचं एवढा मोठा साखरपुडा करायला नाही पाहिजे होता, तसं एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन इंदुरीकर महाराजांनी एखादा शब्द बोलले का? ए तुझी गुड्डी पळून जाईल म्हणून असं डायरेक्ट बोलले का कोणाला? नाही. समाजामध्ये जे घडतंय ते तिने आपल्या कीर्तनातून स्पष्ट शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला त्यांचं आवडत नाही कीर्तन, तुमच्या दृष्टीने घडीभर धरून चालूया की इंदुरीकर महाराज मूर्ख आहेत, पण त्याच्या अगोदर हे विसरू नका ना, त्यांना बोलवणारे तुम्ही महामूर्ख आहात. तुम्हाला मूर्ख वाटतेत ना, बोलवू नका ना त्यांना, पण त्यांच्यावर टीका करायचा तुम्हाला काही अधिकार नाही. प्रत्येक मनुष्याला लक्षात ठेवा स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्यांनी प्रत्यक्षात कुठल्याही मुलीचं नाव घेऊन किंवा कुठल्याही व्यक्तीचं नाव घेऊन अमक्याची मुलगी पळून गेली, तमक्याची मुलगी पळून गेली असं कधी बोललेत का? आज समाजामध्ये काय चाललंय याच्याबद्दल ते बोलतात आणि याच्याबद्दल ते सांगतात. बोलण्यासारखं खूप काही आहे. मी त्यांची पाठराखण करत नाही, परंतु संप्रदायाला, आमच्या वारकरी संप्रदायाला विनाकारण बदनाम करू नका. कीर्तन करताना त्या मनुष्याला शरीराचं भान राहत नाही. आलं का लक्षात? अंग असं कापतं, ध्यानात आलं का तुमच्या? खरा अंगी ब्रह्मरस ठसावला, आलं का लक्षात? हे त्याला म्हणतात. आणि त्या ओघाच्या स्वरूपामध्ये सत्य हे ते बोलून जातात, ते तुम्ही नाकारू शकत नाहीये. कुठल्याही स्त्रीचं नाव घेऊन तू पायातली चप्पल आहे, लक्षात ठेवा. जसं आता तुम्ही म्हणताय इंदुरीकर, तसं तुमच्या घरी आले नाहीत, ए तुझी पोरगी पळून जाईल असं म्हणलेत का ते? नाही. किंवा तुझी बायको पायातली चप्पल आहे असं म्हणलेत का तुम्हाला? सर्वसाधारण पायातली चप्पल ठरवणे, पायातली चप्पल पायातच राहू द्यायची असते, याचा अर्थ असा आहे, लक्षात ठेवा, ज्याचा जिथपर्यंत मान आहे तिथपर्यंतच मान ठेवायचा. आईचा मान आईप्रमाणे. का आई स्त्री नाही का? तेही स्त्रीच्या उदरातूनच आलेत ना. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय ते. इथे कोणालाही कमी लेखण्याचा उद्देश नाहीये. पायातली चप्पल पायातच ठेवणे याचा अर्थ असा आहे, ज्याचा ज्या पद्धतीनं मान आहे त्या पद्धतीनं त्याला वागणूक देणे. माझं आयुष्य गेलं लक्षात ठेवा टीचिंग करण्यामध्ये. मी काही कोणाची पाठराखण करत नाही. इंदुरीकर महाराजांना नावं ठेवू नका, नाही तर त्याचे परिणाम लक्षात ठेवा. हा, तुम्हाला आवडत नाही, ठेवू नका त्यांची कीर्तनं. ते कुठं मागं लागले तुमच्या की माझं कीर्तन ठेवा म्हणून. आणि मी त्यांनाही हात जोडून विनंती करतो, जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय, एकनाथ माऊली यांचं थोडंसं आदर्श आपल्या वारकरी संप्रदायाच्या समोर असणं आवश्यक आहे. यांना त्रास कमी झाला होता का? किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्रास कमी झालाय का आतापर्यंत? कोणत्या ना कोणत्या कारणाने तुम्ही नेहमी तुम्हाला त्रास आहेच. मग असल्या फालतू लोकांच्या नादी लागून कमेंट्स, एक काम करा, तुम्ही कमेंट्सच वाचू नका. म्हणजे ते कमेंट्स वाचणं म्हणजे मूर्खाला किंमत देण्यासारखं आहे. मी खोटं नाही सांगत. त्याच्यामुळं आपण कीर्तन करणं वगैरे हे बंद करणं वगैरे असले विचारसुद्धा माऊली मनात आणू नका. आपलं आपण कार्य स्वच्छ मनाने जे पहिल्यापासून जे करत आलाय त्याच पद्धतीनं करा, त्याच पद्धतीनं आपण सामोरे जा की जेणेकरून समाज सुधारेल. समाजाला सध्या पाळण्यात घालून हलवण्या इथपर्यंत समाज राहिलेला नाही. असं जर हलवत बसला तर समाज झोपी जाईल. त्याला इंदुरीकर महाराजासारख्या वाघाच्या डरकाळीचीच आवश्यकता आहे, तर हा झोपलेला समाज हा पूर्णपणे जागा होईल. लक्षात ठेवा ह्या गोष्टी. भगवंतानी बरेच दिवस झाले मी पाहतोय की इंदुरीकर महाराज मूर्ख, इंदुरीकर महाराजांनी चुकले, अमकं झालं, कीर्तन बंद करावे. अरे तुम्ही सांगणारे कोण? त्यांचे ते ठरवतील ना. त्यांच्या अंगामध्ये जोपर्यंत भगवंताचं अस्तित्व आहे तोपर्यंत ते कीर्तन मनुष्य त्यांच्याकडून कीर्तन होतच जाणार. ते तुम्ही सांगायची आवश्यकता नाही. त्यांचा वर्ग एक ठरलेला वेगळा आहे. पण थोडंसं मी आवर्जून इथं बोलेन, लोकांचा विरोध कुठल्या वाक्याशी आहे हे समजून इथून पुढे फक्त काही अज्ञानी आहेत, त्यांच्या लक्षात येत नाही तुम्ही काय बोलता, कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही बोलता हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यापेक्षा न बोलणे एवढं जर प्रिकॉशन ठेवलं तर तुम्हाला जगातील कोणतीही व्यक्ती किंवा शक्ती तुम्हाला कीर्तन होण्यापासून करण्यापासून टाळू शकत नाही. Have confidence, be consistence, be curious and maintain the characters. You will get success, always success in your life. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.